रामकृष्ण हरी अक्षय, कसा आहेस? मी एकदम मजेत. बरं, LICची अशी कोणती योजना आहे का ज्याच्यात परतावा 1 करोड रुपये मिळेल? हो, आहे ना. LICची एक उत्तम योजना ज्यात आपल्याला मिळतो 1 करोड रुपयाचा परतावा, तेही फक्त दिवसाचे 500 रुपये बचत करून. हो, आणि याची सविस्तर माहिती आपल्या यूट्यूब वाहिनीवर उपलब्ध आहे, तर नक्की बघायचा. नक्की बघणार? तुम्ही पण बघा आमच्या यूट्यूब वाहिनीवर LICच्या करोडपती योजनेबद्दलची माहिती. तुम्हीसुद्धा नक्की बघा LICच्या 1 करोड रुपये परतावा देणाऱ्या या पॉलिसीची सविस्तर माहिती आणि खरेदीसुद्धा करा आमच्याकडून ही पॉलिसी. ही पॉलिसी खरेदी करण्यासाठी आपलं नाव, आपली जन्मतारीख व पत्ता आम्हाला व्हॉट्सॲप करा.